मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडाई यांच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगार व कुटुंबियांसाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ओम क्रिटिकल केअर, अग्रवाल नगर, मालेगाव रोड येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील बांधकाम कामगारांना होणाऱ्या आरोग्य समस्या त्याचे निराकरण करण्यासाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित अल्फा अनुप अग्रवाल, क्रेडाईचे पदाधिकारी उमेश अग्रवाल, सुशील राका, ईश्वर पवार, पंकज ब्राह्मणकर, मयूर सूर्यवंशी, वालकेश चौधरी, अक्षय पवार, नकुल अहिरराव, कल्पेश कचवे, श्रेयांश काकरिया, गोपाल शर्मा, मुकेश तनवानी आदी सन्माननीय सदस्य यावेळी उपस्थित होते. यामध्ये ए सी जी तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचा ठिसूळपणा तपासणी, डोळे तपासणी, किडनी आजार, डोक्यांचे आजार, दंत तपासणी, हाडांची तपासणी, स्त्रीरोग, लहान बालकांचे आजार यांसह विविध आजारांची तपासणी व निदान या भव्य बांधकाम कामगार आरोग्य शिबिरात करण्यात आली.
अ, आज हा कार्यक्रम घेत आहोत. क्रेडाई महाराष्ट्रतर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि क्रेडाई ही आपली संघटना ही राष्ट्र अ, राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेचे जवळपास तेरा ते चौदा हजार मेंबर आपले पूर्ण भारतात आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः पस्तीसशे मेंबर आपले आहेत. तसेच क्रेडाई धुळे ही आपली या शहराची संघटना आहे, जी बांधकाम व्यावसायिकांची संघटना आहे आणि या बांधकाम व्यावसायिकांमध्ये आप- आपले जवळपास एकशे दहा मेंबर आपले या शहरामध्ये आहेत, अ, ज्यांच्याकडे आपण अ, सगळे आपले बांधकाम जे कामगार आहेत ते काम करतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला अ, जे अ, सगळ्यांना राहण्याची आपण व्यवस्था वगैरे करतो, आपण चांगले चांगले घरं बांधतो, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी आपण सगळ्या नागरिकांना देऊ शकतो. तसेच आज हा जो कार्यक्रम आपण करत आहोत, हा कार्यक्रम आपण आज चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ओम क्रिटिकल अ, या ठिकाणी आपण हा घेतला आहे. अ, क्रेडाई धुळेतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे अ, केला आहे. कामगार कृतज्ञता दिवस अ, असा अ, आपण हा कार्यक्रम अ, एक उपक्रम आपण चांगला घेत आहोत. कोणत्याही समाजाच्या प्रगतीत आणि विकासात कामगारांची अमूल्य भूमिका असते. आपली शहरे, घरे आणि पायाभूत ज्या सुविधा असतात त्या अ, त्यासाठी अ, सगळ्या कामगार बांधवांची मेहनती आणि चिकाटी ही आपली कायम असते. त्यांच्या समर्पणाशिवाय अ, आपण अ, आपले जे व्यवसाय आहे याची आपल्याला कल्पनाही करता येत नाही. त्यांच्या कष्टकरी हातांबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यासाठी क्रेडाई धुळेतर्फे हा श्रम कृतज्ञता दिवस आयोजित करण्यात आलेला आहे.
भी मदद लगेंगे एबी फाउंडेशन की तरफ से, उसके लिए दिल से धन्यवाद. और अपने कामगार इसके जो अध्यक्ष है उनको भी धन्यवाद. बीजू भैया जो हमेशा अग्रसर रहते हैं उनका भी धन्यवाद. सभी क्रेडाई मेंबर्स को, प्रेसिडेंट्स को दिल से धन्यवाद. और उम्मीद है कि सभी लोगों को जो भी एबी फाउंडेशन की तरह जो भी तपासनी आरोग्य की शिविर में जो होगी, आप फॉलोअप लेते रहेंगे. और ये जो भांडों का संच वगैरह मिल रहा है, जिसको नहीं मिला उनका आगे रजिस्ट्रेशन होंगे, उनको जरूर से मिलेगा. यही बोल के मैं दो शब्द समाप्त करना चाहती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.